गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा वार आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा वगैरे माझी झालेली आहे. आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांचा अगदी मंगलमय जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी सकाळची कामं म्हणजे झाडू पोचा झालेला आहे, पूजा पण झाली आणि बाकी आता इतर कामं आहेत तर इथून सुरुवात. आत्ता रुद्रांशच्या शाळेला लागल्या एक महिन्याच्या सुट्ट्या, त्यामुळे कसं निवांत कामं होतात आणि लवकर पण कामं झाली तर कंटाळवाणा लागतो. तर बघा रांगोळी दारामध्ये टाकलेली आहे आणि बाहेर असं एका भांड्यामध्ये फुलं ठेवलेले आहेत जेणेकरून आपल्याला छान वाटतं. आणि मी आधी ठेवत होती पण ही जागृती आहे ना सगळं सांडवून घेते, त्याच्यामुळे मी आता ठेवत नाही. पण कधी कधी असं मनाला वाटलं की आपण ठेवावं, कसं आपलं मन प्रसन्न वाटते आणि छान वाटते, बघणाऱ्याला सुद्धा पण छान वाटते. तर ठेवली मी आज. तर आज जेवणात बनवणार आहे मी खापरखुटीची भाजी. तर हिला खापरखुटीची भाजी म्हणतात आमच्याकडे. आणि इथे काकूच्या इथून त्यांनी तण म्हणजे गाईसाठी जे घास लावलेला आहे तिथेच लाल भाजी, खेडा भाजी, खापरखुटीची भाजी अशी लागली होती आणि बऱ्याच गावातल्या बायांनी पण तोडून नेलं. तर मी पण आणलं. आणि खापरखुटीची भाजी कशी एकदम गुणकारी आहे, गुडघेदुखी, स्नायूदुखी, सांधेदुखी याच्यावरती ना छान आहे, अशी गुणकारी आहे. आयुर्वेदिक तिचे काही गुणधर्म आहेत, तर ती वर्षातून एक दोनदा तर खाल्लीच पाहिजे. आणि आता तर काय मार्केटमध्ये पण विकायला येते. आधीच्या काळात तर रानात जावं लागत होतं, म्हणजे जंगलात जाऊन आणावं लागत होतं, पण आता मार्केटमध्ये पण असते, खायला विकायला मिळते. आणि पालेभाज्या कसं आठवड्यातून एक दोनदा तर खाल्ल्याच पाहिजे. सगळ्या प्रकारच्या हिरव्या पाले भाज्या, पालेभाज्या, कडधान्य हे सगळ्याच भाज्या तर खाल्ल्याच पाहिजे. आणि पालेभाज्या म्हटलं तर जरा जास्त कांदे घ्यावं लागतात, तर मी इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि पालेभाजी म्हटलं तर आता वरण तर आलीच, वरण तर ठेवावंच लागतो. तर एका साईडला मी कुकर लावलेला आहे वरणाचा आणि एका बाजूला बनवते पालेभाजी.
आणि एकदम कोवळी लुसलुसीत
लुसलुसीत अशी भाजी होती, त्याच्यामुळे त्या भाजीला पाणी पण भरपूर सुटला आणि पाण्या पाण्याच घेतली होती मी, देठं पण कोवळेच होते, त्याच्यामुळे असं बारीक पण नाही कापलं, असं थोडंसं जाडसरच कापलं, तरीसुद्धा भाजी दिसायला पण छान झाली आणि चविष्टसुद्धा तेवढीच लागली. खेडा भाजी मी आदल्या दिवशी बनवली होती पण ती तर उरली, संपली नाही. पण ही भाजी आहे तर ही संपून गेली, कारण ही टेस्टीच झाली होती तेवढी. तर तयार आहे बघा आपली अशा प्रकारे बनवलेली मस्त अशी खापरखुटीची भाजी. आणि आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं माझं, म्हणजे भात, भाजी, चपाती आणि वरण असं आहे आजचं जेवण. आणि आत्ता भांडे पण घासायचे आहेत आणि कपडे धुवायचे आहेत. मधातच आलं नळ, तर मी पाणी भरून घेते आधी, त्याच्यानंतर भांडे घासणार आणि नंतर कपडे धुणार. आणि रात्रीचे भांडे मी रात्री घासले नव्हते, तर बरेच असे भांडे पडले होते रात्रीचे भांडे आणि सकाळचे चहा नाश्त्याचे भांडे मिळून भरपूर अशी भांडे झाली होती. तर भांडे क्लिअर करावं लागतं, त्याच्यानंतरच मग मला इथे कपडे धुवायला जमतं, नाहीतर इथे इतकी अडचण आहे, कंजेस्टेड जागा आहे, त्याच्यामुळे एक एक कामं आधी संपवावं लागतात. म्हणजे भांडे क्लिअर केला त्याच्यानंतरच मी कपडे धुवायला घेते. आणि हे एक मेच्या दिवशीचे क्लिप्स आहेत, म्हणजे आदल्या दिवशीच्या रात्रीच्या. रुद्रांशच्या पप्पाचा एक मेला वाढदिवस असतो, तर बरेच दिवस झाले होते केक पण खाल्ला नव्हता, तर म्हटलं यांना केक आणा, केक कट करू. आणि असं पण आणतात हे. आणि ह्यावेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये कट नाही केला केक, नाहीतर ऑफिसमध्ये सुद्धा केक कट करतात. आणि दोन वर्ष झाले की मी गावाकडेच राहत होते आणि हे इकडे राहत होते, त्याच्यामुळे आम्ही यांचा काही वाढदिवस सेलिब्रेट केला नव्हता. तर म्हटलं केक आणा. त्याला जायचं आहे, म्हणजे शुक्रवारला जायचं आहे गावाला. तर माझ्याकडे थोडंसं असं ब्लीच हे सगळं पॅकच होतं, फेस पॅक. तर ते म्हटलं आता याचा यूज करूया आणि लग्नाला पण जायचं आहे, तर तेच मी बघत आहे की करावं म्हणून, आणि ते करायला घेतलं. मला तर असं मेकअपचं काही किंवा असं काही जास्त येत नाही, मी घरीच करत असते, पार्लरमध्ये तर मी कधीच गेली नाही. ही जी फेशियलची किट आहे ही मेसोवरून मी ऑनलाईन मागवली होती आणि खूप छान अशी इफेक्टिव्ह आहे, मला खूप आवडली.
याच्यात सगळंच आहे. फेशियल क्लिन्झर आहे, सेकंड आहे फेशियल स्क्रब, मसाज क्रीम आहे आणि हा मसाज जेल आहे आणि पाचवा नंबर आहे फेशियल पॅक आणि नंतर आहे सिरम. म्हणजे हे त्यात सगळे आहेत आणि आपल्याला ज्यांना समजत पण नाही की कुठलं काय लावायचं, तर याच्यामध्ये सगळंच लिहिले आहे. पहिली स्टेप, दुसरी स्टेप, तिसरी स्टेप, ह्या सगळ्या स्टेप लिहिल्या आहेत आणि मागे लिहिलेलं आहे की कोणतं किती मिनटं करायचं, कसं करायचं ते पण लिहिलेलं आहे. म्हणजे ज्यांना येत नाही त्यांना पण येते आणि खरं म्हणजे मला तर काही येत नाही, तर माझ्यासाठी चांगलं आहे. तर मी हे ऑनलाईन मागवलं होतं पपया आणि खूप छान आहे, याचं खूप छान आहे, रिझल्ट छान मिळाला मला. आणि हे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तीन असे पॅक होते, तीन पॅक होते नव्याण्णव रुपयामध्ये, एकदम मस्त परवडलं होतं. आणि ते काहीतरी ऑफर वगैरे होतं त्यावेळेस मी खरेदी केलं होतं. त्याच्यामध्ये एकतर आपल्याला काही समजत नाही, तर म्हटलं ट्राय करून बघावं नुसतं, तर खूप छान वाटलं मला.
तुम्ही बघू शकता इथे फेशियल केल्यानंतर चेहरा किती छान असा ग्लो करतो. आणि गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्या चेहऱ्याला थोडंसं असं स्टीम द्यायचं वाफ घेण्यासाठी. उद्या आहे शुक्रवार आणि रुद्रांशच्या पप्पांना असते सुट्टी, तर म्हटलं उद्या लवकर जाऊया. आता बाईकने जायचं आहे आम्हाला, तीन साडेतीन तास लागतात गावी जायला आणि भरपूर ऊन होते, याच्यासाठी मी पॅकिंग रात्रीच करून ठेवली. तर माझे आणि रुद्रांशचीच कपड्यांची पॅकिंग करून ठेवली, तर एक बॅग भरली अजून आता एक थैली भरेल, म्हणजे पिशवी भरेल आणि रुद्रांशच्या खेळण्याने एक पिशवी भरेल. तर रुद्रांशच्या पप्पांचे पण थोडेसे कपडे असतील, ते पण गावाला जाणार आहेत. तर
दिखा कैसा दिखता है? अच्छा दिखता है. रुद्रांश के चांदी के टूट गए है ना, अभी ऐसा वाला पहना, जय माता दी का पहना है रुद्रांश ने, है ना.
बाद में लेंगे बेटा.
बंदर बिस्किट कैसे खाता है बंदर, चुरू चुरू कैसे बोलता है उंदीर.
उतर उतर उतर.
हम्म.
रुद्रांशचे पप्पा आत्ताच आले जस्ट. आणि रुद्रांश बघा बसला मांडीवर. रुद्रांशला करमतच नाही. थोडा वेळ जरी उशीर झाला तर पप्पाची आठवण आली म्हणतो. आणि ते तर माहीतच आहे, अर्धी हिंदी आणि अर्धी मराठी बोलतो आणि सारखं फोन लावून मागतो. गावाला गेलं तरी तेच हाल असते, पण एक दोन दिवस असं आठवण काढतो, नंतर कसं खेळण्यामध्ये विसरून जातो. चला तर मग इथे मी संध्याकाळचा आता चहा ठेवला आणि संध्याकाळचा स्वयंपाक. तर आतासुद्धा मी वरण ठेवते, म्हणजे सकाळची भाजी आहे, वरण संपलेली होती, तर म्हटलं आता वरण ठेवूया, भाजी आहे आणि उद्या जायचं आहे तर स मोजकाच ठेवते मी, जेणेकरून की आत्ताच संपलं पाहिजे. आणि थोडंफार असेल दोन घास तर थोडंसं ओढून खायचं, म्हणजे उद्या टाकायची काही गरज नाही. आणि उद्या मी काही स्वयंपाक करणार नाही, इथून पटकन निघूया उन्हाच्या कारणाने, उन्हाच्या भीतीने. तर इथे थोड्याशा हिरव्या मिरच्या पण मी तोडून घेते, भाजी थोडीशी कमी आहे तर हिरव्या मिरच्या पण तोडून घेते जेवणासोबत खायला. आणि तुम्ही इथे बघू शकता, मी कुकरच्या शिटीला आतल्या साईडला मी असं तेल लावलं होतं खायचा, त्याच्यामुळे बघा कुकर अजिबात असं डाळ फेकलं नाही कुकरनी, अजिबात उतू गेला नाही. तर ही ट्रिक नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. म्हणजे कसं गृहिणींना, सगळ्या गृहिणींना प्रॉब्लेमच असतं की कुकर आपलं काही पण उतू फेकतो, शिटीमधून फेकून देतो आणि सगळं गॅस घाण करतो आणि कुकर पण घाण घाणच होतो. तर ही ट्रिक नक्की करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर आता माझा इथे संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा झाला. आता गॅस ओटा, एकूण एक भांडे गॅस ओट्यावरचे मी क्लीन करून टाकते, म्हणजे चार पाच दिवस मी काही येणार नाही आणि रुद्रांशचे पप्पा पण आले तर मग त्यांना पण असं मेसी दिसलं नाही पाहिजे, स्वच्छ दिसलं पाहिजे, म्हणजे ते पण व्यवस्थित ठेवतील. नाहीतर मग आहेच, गावी गेलं तरी काही फायदा नाही, गावावरून आल्यानंतर पण भरपूर स्वच्छता साफसफाई करावी लागते. तर आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मी गॅस ओटा, किचन वगैरे असं स्वच्छ करून घेतली आणि भांडे पण इतके पडले ना, म्हणायला पण आम्ही दोघंच आहे पण इतके भांडे पडतात की तुम्हाला काय सांगू. तर बघा आज भात भाजी काहीच नाही उरलं आणि भाताचा गंज पण मी झाकून नाही ठेवला, खाली झालं तर म्हटलं घासून घेऊया, आता उद्याची झंझट कशाला. नाही म्हणता म्हणता आंघोळ पाणी करता करता बरीच वेळ जातो आणि सकाळी सक आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर सकाळीच चांगली झोप लागते, त्याच्यामुळे उ उठायला उशीर होणार, म्हणून मी आधीच सगळं क्लीन वगैरे करून ठेवलं, जेणेकरून की उद्या आपल्याला लवकर निघता येईल, घाई गडबड होता नाही येईल. माणसांना काय, माणसं तर आरामातच उठतात, आरामातच करतात, पण प्रश्न असतो आपल्या गृहिणीचा. आमच्या इथे तर कपडे पण मलाच भरावं लागतं, म्हणजे त्यांची पण भरावं लागतात, ते कधी काही करत नाही, सगळं आपल्यालाच करावं लागतं. फक्त देवासारखे ते गाडीवर बसतात आणि आपल्याला बसवतात आणि तिथपर्यंत पोचून देतात, एवढंच काम असते. बॅग पण बांधत नाही ते, गाडीला बॅग पण बांधायचे काम माझेच असते. आता नाही म्हणून तर मला असं यांच्यासोबत जायला नाही आवडत, बसनीच जायला आवडते. बसनी गेलं छानपैकी मस्त असं वरून छत पण राहते, सावलीत तर सावलीत, आणि गाडीवर कसं उन्हात जा आणि सगळं आपणच करा. आणि हे कंद आहेत गावावरून आणलेले, काही खाल्ले आणि एक मोठा कंद आहे, जो मोठा वेल दिसतो तो मोठा वेलाचा कंद आहे. तर हे आता कुठे टाकणार, इथे पण आपण भाड्याने राहतो आणि जागा आहे जगवायला, पण इथे नाही म्हटलं आता आईकडे नेऊया, जगवेल ते तिकडे शेतामध्ये वगैरे. पण आईकडे पण डुकरी असतात ना शेतामध्ये, तर सगळे खाऊन ठेवतात आणि त्यांनीच खाल्लं. फक्त आता करून ठेवले मी, एका पिशवीत भरून ठेवले हे कंद. आता उद्या जाताना वरच्यावर भरून घेते, म्हणजे हे जे कोंबा आहेत ते तुटणार नाही आणि तुटले तर तुटले, दुसरे पण येतात. तर बघा आता माझी रात्रीची पण कामं झाली आणि रुद्रांश झोपी गेला. आता अंथरून टाकायचं आणि रुद्रांशला झोपाय झोपवायचं. दिवसभर झोपत नाही आणि रात्री इतका पटकन झोपतो की बरं झालं त्याला जेवण वगैरे भरवलं आणि त्याने जेवला. तर आता वाजले आहेत बरोबर दहा. तर आज भरपूर वेळ झाली कामं करायला, म्हणजे भरपूर अशी कामं जास्त झाली. चला तर मग मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू.